बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार करवीर तालुक्यातील उजगावमध्ये अदानीच्या स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याला शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा विरोध करवीर तालुक्यातील उजगाव हे साठ हजार लोकसंख्येचे गाव असून येथे सर्वसामान्य कुटुंबातील रहिवाशी मोठ्या प्रमाणात राहत असून कोल्हापूर शहरालगत रस असल्याने स तसेच कामगार वर्ग व मोठ्या प्रमाणात रहिवाशी असल्याने उजगावमधील वीज वितरण कंपनी केंद्र सरकारची वीज ग्राहकांना प्रीपेड लाईट मीटर बसवण्याची सक्ती करत आहेत जर ग्राहकांना नवीन वीज मीटर बसवण्याचे असेल किंवा जुने मीटर बदलायचे असेल तर ते अदानीच्या स्मार्ट मीटरला प्राधान्य देत आहेत या मीटरला सर्व स्तरातून विरोध होत असून केंद्र सरकारच्या धोरणानुसार वीज ग्राहकांना स्मार्ट मीटरच्या माध्यमातून वीज पुरवठा करण्याचा घाट घातला जात आहे केंद्र सरकारच्या या धोरणामुळे ग्राहकांकडून स्मार्ट मीटरच्या माध्यमातून जादा पैसा गोळा करून खाजगीकरणाचा डाव आखला जात आहे पहिल्या टप्प्यात घरगुती वीज कनेक्शनचा सर्व्हे सुरू असून दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या शेती पंपाचा सर्व्हे केला जात असल्याचे समजते म्हणून करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उजगावातील वीज वितरण अधिकारी यांना जाब विचारण्यात आला व अदानीच्या स्मार्ट मीटरची उजगावात सक्ती करू नये अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामास आपली वीज वितरण कंपनी जबाबदार असेल या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उपकार्यकारी अभियंता वीज वितरण कंपनी हुपरी यांच्या नावे अमोल गायकवाड सहाय्यक अभियंता वीज वितरण कंपनी उजगाव यांना देण्यात आले यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले की आपल्या भावना वरिष्ठांना कळव व स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याची सक्ती कोणत्याही नागरिकांना केली जाणार नाही असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगले कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू सांगावकर शरद माळी योगेश लोहार कैलास जाधव बाळासाहेब नलवडे सचिन नागटिळक आबा जाधव अजित चव्हाण बाबुराव पाटील रामराव पाटील अनिल माळी उल्फत मुल्ला अजय प्रभावळ आधी उपस्थित होते कोल्हापूरहून दर्पण न्यूज साठी उंचगावच्या निवेदन दिलं अदानीच्या स्मार्ट प्रिपेड मीटरला उंचगावकरांचा विरोध म्हणून असायला आम्ही वीज वितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं कारण सुरुवातीला घरगुती अदानीचे प्रिपेड मीटर कार्ड बसवणार आहे त्यानंतर हळूहळू शेती पंपाची पण ते कशाच पद्धतीने बसवणार आहेत म्हणून कारण उंचगाव हे सर्वसामान्यांचं गाव असल्याने ते अगदी सर्वसामान्य कुटुंब आहे त्यामुळे उंचगावकाराचा विरोध आहे कोणतंही नवीन वीज कनेक्शन असेल आणि किंवा एखादं जुनं मीटर खराब झालं असेल तर प्रीपेड कार्डची सक्ती करतात असं आम्हाला ऐकाय म्हणून आज आम्ही निवेदन दिलं तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की जे तुमच्या काही भावना आहेत आम्ही वरती कळवतो आणि कुणालाही प्रिपेड मीटर संदर्भात आम्ही सक्ती करणार नाही अशा पद्धतीने ग्वाही दिली आणि जर तशी सक्ती केली तर पुढचं आंदोलन हे वीज वितरणच्या कार्यात बोमवार आंदोलन आम्ही करणार निर्भीड बेधडक बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा मुख्य संपादक अभिजित रांजणे दर्पण न्यूज